Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील कनाशी परिसरात करमाळे फाट्याजवळ आज दिनांक 8 मे रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास कळवणकडून गुजरात राज्यात जाणारी पिकअप गाडी क्रमांक GJ 01 CV 0672 ही मजुरांना घेऊन जात असताना रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याची घटना घडली आहे. या गाडीत 15 ते 20 मजूर असल्याचा अंदाज देखील वर्तवला जात आहे. यामध्ये 4 ते 5 मजुरांना दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी कनाशी प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले आहे. हे मजूर कळवण परिसरातून दिवसभर काम करून गुजरात राज्यात आपल्या घरी परतत असताना हा प्रकार घडल्याचे सांगितले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी युवराज वाघ, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.